केला. कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात टोरंट या खाजगी कंपनीनं अचानकपणे नागरिकांचं जुनं वीज मीटर काढून डिजिटल मीटर बसवलंय. या नव्या डिजिटल मीटरमुळे नागरिकांना अनावश्यक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. अनेक नागरिकांनी या मीटरमुळे विजेचं बिल भरमसाठ वाढल्याचीही तक्रार केली आहे. या प्रकरणी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. टोरंट कंपनीच्या धोरणांविरोधात आवाज उठवण्याची मागणी होती. याबाबत विधानसभेत माजी गृहनिर्माण मंत्री आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार आवाज उठवला. त्यांनी टोरंट कंपनीच्या अन्यायकारक धोरणांची सखोल चौकशी करून नागरिकांना दिलासा देण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी केली. डॉक्टर आव्हाड यांनी सरकारकडे प्रश्न उपस्थित करत नागरिकांना कोणत्या पूर्वसूचनेशिवाय मीटर बदलण्यात आलं, डिजिटल मीटरचे तांत्रिक मुद्दे आणि वाढीव बिलांच्या तक्रारींची गंभीर दखल घेऊन यावर त्वरित कारवाई केली पाहिजे, असं ठामपणे सांगितलं. नागरिकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आणि या मुद्द्यावर लवकरात लवकर तोडगा निघावा अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे.